श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे अडुसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण त्रयोदशी, बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात. श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहिल्यानगर. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू गुरु शिष्यांचे संबंध कसे असावेत या प्रश्नाचा खुलासा करताना पुढे म्हणतात, जर गुरुचे म्हणणे पटले नाही तर शांत व गुपचूप बसावे. गुरु हे द्रष्टे पुरुष असतात. भविष्यात काय व कशा घटना घडणार याची त्यांना पूर्ण कल्पना असते, म्हणून ते त्या दृष्टीने अनुरूप अशीच पावले उचलत असतात. गुरु व शिष्याचा कधीही पैशाबाबत संबंध नसावा, फक्त व्यक्तीशी संबंध असावा. भक्ताने उपकारकर्त्याला कधीही विसरू नये. भक्तामध्ये नेहमी समर्पण वृत्ती असावी. एखादी कोणती तरी वस्तू अर्पण केली तर त्याच्या बदल्यात अमुक मिळावे अशी वृत्ती नसावी, तरच अशा शिष्यास मुक्ती मिळते. मुक्ती ही तपश्चर्येने मिळत नाही, गुरुकृपेने मिळते. ते या चरणाजवळ शक्य आहे. गुरूंना संपूर्णपणे शरण गेल्यास मुक्ती मिळते, कारण ते कल्पतरू रूप आहे. कोणाबद्दलही कधीही त्यांच्या मनात वैरभाव नसतो. पुष्कळ लोक ओरडतात की आम्ही देवाचे इतके करतो, परंतु आमची अमुक अमुक कामे होत नाहीत. अशी अपेक्षा कोणीही मनात ठेवून देवाची सेवा करू नये. जर निस्वार्थ व निर्हेतुक सेवा केली तर ते प्रसन्न झाले तर काय देऊन जातील हे सांगता येत नाही. थोडक्यात गुरुकृपा म्हणजे तुमच्या खऱ्या शरणागत वृत्तीमुळे मुक्ती मिळणे असा खरा अर्थ आहे. आणि या मुक्तीसाठीच खरा भक्त गुरुचरणांजवळ येतो, तुमच्या व्यावहारिक कामासाठी नव्हे. गुरुची माळ माझ्याच गळ्यात पडणार आहे अशी कोणीही अपेक्षा करू नये. गुरु लवकर कसे संपतील याची वाट पाहू नये, कारण पद फार कठीण आहे. यासाठीच जेणे संत व्हावे तेणे जगबोलणे सोसावे असे म्हटले आहे. ही परंपरा फार अवघड आहे. हा सामान्यांचा विषय नाही. शिष्य होऊन राहण्यातच आपले कल्याण आहे. म्हणून या जन्मी बालवयात म्हणजे सातव्या वर्षी मला ईश्वराचे दर्शन झाले, म्हणजे साक्षात्कार झाला. संपूर्ण अज्ञान गळून पडले व ज्ञान प्राप्त झाले. इतक्या लहान वयात ईश्वराचे दर्शन होऊन साक्षात्कार होणे हा पोरखेळ नाही.
हा मोठा चमत्कार आहे. जर तुमची व ह्यांची भेट झाली तर तुमच्या मागील अनेक जन्माचे दोष साफ होतील व पुढील अनेक पिढ्या स्वच्छ केल्या जातील. जर जीवनात भेट झालीच तर भक्ताने या संधीचा पुरेपूर फायदा घ्यायला पाहिजे. स्वतःच्या जीवनाचे सोने केले पाहिजे. जर या संधीचा वेळीच फायदा घेतला नाही तर पुढे अनेक जन्म वाट पाहावी लागेल. शिष्याची वृत्ती अशी असावी. महान शिष्य यांचे बाबत संदीपक यांचे उदाहरण नजरेसमोर ठेवण्यासारखे आहे. संदीपकाच्या गुरूंना महारोग झाला होता. त्यांनी ही गोष्ट आपल्या शिष्यांना सांगितली व अशा या भयानक रोगत्रस्त अवस्थेत देखील संदीपक गुरुची सेवा करण्यासाठी तयार झाला व त्याने आपल्या गुरुची बारा वर्ष सेवा केली. गुरुसेवेने भगवान शंकर प्रसन्न झाले व संदीपकाला म्हणाले, काय पाहिजे ते मागून घे. संदीपकाला वाटले की गुरूंना व्याधीपासून मुक्त करा असे म्हणावे, परंतु गुरूंनी नकार दिला. तेव्हा शिवाने पुन्हा विष्णू स्वरूपात दर्शन दिले व म्हणाले, तुला काहीतरी मागितलेच पाहिजे. इकडे गुरु म्हणाले की माझ्या व्याधी निवारणार्थ तू काहीही मागू नकोस व तिकडे भगवंत तर वर मागण्यासाठी सांगत होते. अशा वेळी संदीपक म्हणाला, भगवंता, जर काही द्यायचे असेल तर गुरु स्वरूप ओळखण्याचे ज्ञान दे, बाकी मला काही नको. असे निस्वार्थी शिष्य असावे. तुम्ही गुरुची सेवा कशी करता हे ईश्वर तपासून पाहतात व नंतर कृपा करतात. अशी ही कृपेची पद्धत आहे. हायकोर्टाचा निकाल सुप्रीम कोर्ट बदली करू शकते, परंतु सुप्रीम कोर्टाचा निकाल कोणीही बदली करू शकत नाही, तसे गुरुचे आहे. मुळात साक्षात्कारी गुरु लवकर येत नाही, जर आले तर लवकर नंबर लागत नाही. गुरूंनी एकदा शिफारस करून मान्यता दिल्यानंतर ईश्वर हे सामान्यांना दिसत नाही. ईश्वर देखील पूर्ण न्यायी आहे. ईश्वर हे गुरुपेक्षा श्रेष्ठ आहेत हे बरोबर आहे, परंतु ईश्वर हे सामान्यांना दिसत नाही, भेटत नाही व गाराणेही ऐकून मार्गदर्शन करू शकत नाही. गुरूंच्या शब्दाला किंमत असते व त्यांच्या शब्दाला ईश्वरही नकार देऊ शकत नाही व त्याचा लाभ शिष्याला होतो. म्हणून गुरु हे श्रेष्ठ मानले आहेत व मोठमोठ्या संतांनीही ईश्वराआधी गुरुला स्थान दिले, कारण ईश्वराची भेट झालीच तर गुरूंच्या माध्यमातून होणार हे सत्य आहे. ब्रह्मचर्यामुळे व तपश्चर्येने हे लोक तेजस्वी व तापट होतात. दुर्वास हे यांचे सर्वश्रेष्ठ उदाहरण आहे. पण भक्ताने कधीही स्वतःची निष्ठा कमी करू नये. गुरु कितीही रागवले तरी शिष्यांनी मनात राग धरू नये. भक्ताने स्वतःच्या मनाशी खुणगाठ बांधावी की रागवा, कितीही रागवायचे असेल तितके, परंतु मी माझ्या सेवेत कमी करणार नाही. गुरुचा राग हा क्षणिक असतो. काही वेळेनंतर राग उतरल्यावर तेच बोलतील व पुन्हा प्रेमही करतील.
भक्ताच्या मनात संशय निर्माण होणे म्हणजे कुष्ठरोग होय. कुष्ठरोग म्हणजे महारोग होय. हा कोणत्याही वयात होतो आणि कुठल्या थराला जाऊन पोचेल हे सांगता येत नाही. गुरूंनी एकदा परीक्षा पाहायची ठरवली म्हणजे ते एकदम टोकापर्यंत जातात. मी सांगतो तेच खरे म्हणतात. अमुक शब्दांवर अनुस्वार पाहिजे म्हणजे पाहिजेच असा आग्रह धरतात. ह्यांच्या ह्या अशा वागण्यामुळे खऱ्या गुरुकडे शिष्य टिकणे अवघड आहे. म्हणून तुम्ही शांत राहून सेवा करण्याची बुद्धी ठेवा. भौतिक फायद्याकडे दृष्टी किंवा कल ठेवू नका. तुम्ही सेवा करण्याची बुद्धी ठेवा. तुमच्या सर्व कृतींवर गुरूंचे बारीक लक्ष असते. त्यांच्या मार्गदर्शनाने आध्यात्मिक उंची वाढवा. गुरु शिष्याचे अंतर कायम ठेवा. गुरुशी बोलण्या अगोदर मनात तीनदा नक्की करा की ह्या बोलण्याने गैरसमज तर होणार नाहीत ना, तरच बोला, नाहीतर मौन धारण करा. मुळीच बोलू नका. गुरु कधी कोणाचे उपकार ठेवून घेत नाहीत. व्याजासह मुद्दल परत देतात, उलट त्यात जास्त भर घालून देतात, परंतु कमी देत नाहीत. अनेक जण त्यातून जातात. काही कारणाने हे चरण सुटले की पुन्हा ते मिळणे अवघड बनते. या रांगेतून बाहेर जाऊ नका. जर बाहेर गेले तर सर्व वाया जाईल. तेव्हा गुरूंशी वागताना फार सांभाळून राहा. नेहमी सावध राहिले पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.